कल्याण डोंबिवलीत एकनाथ शिंदेंनी भाजपच्या बालेकिल्ल्यातच सुरुंग लावला आहे. निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे तीन माजी नगरसेवक विकास म्हात्रे, कविता म्हात्रे आणि नंदू धुळे मालवणकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार Shrikant Shinde यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, विकासाला दिलेली चालना आणि जनतेच्या प्रश्नांवर थेट काम करण्याच्या दृष्टिकोनामुळे शिवसेनेला सर्व स्तरावरून भक्कम पाठिंबा मिळत आहे. आगामी निवडणुकांमध्ये पक्ष प्रत्येक शिवसैनिकाच्या मागे ठामपणे उभा राहील. दरम्यान कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत भाजप आणि एकनाथ शिंदे गट दोन्ही पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत. दोन्हीकडून पदाधिकारी ओढण्याची स्पर्धा सुरू असून ही निवडणूक शिंदे विरुद्ध भाजप अशी होण्याची चिन्ह दिसत आहेत. कल्याण डोंबिवलीत राजकारण आता अधिकच रंगणार. कोणाचा बालेकिल्ला टिकतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिकल अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader चॅनलला फॉलो करायला विसरू नका.